तर आज मी तुम्हाला भीती दाखवते हा. तर आहे ना, आमचं लग्न झालं होतं, आम्ही ज्या रूममध्ये राहत होतो तिथले एक फोटो दाखवणार आहे मी, म्हणजे झूम करून दाखवणार आहे. तर तुम्ही बघा आणि मला सांगा की किती माणसं दिसतात त्यात. तसं तर तीन आहे, पण दोन तुम्हाला स्पष्ट दिसतील. एक लहान बाळ आहे आणि एक बाईवाणी दिसतीये आणि फक्त त्यांचे चेहरेच दिसणार आहे, कारण की तिथं मागं भिंत होती आणि मागं कोणीच नव्हतं. म्हणजे खूप रात्री घेतलेला आहे ते फोटो आणि कोणीच नव्हतं तिथं, फक्त आमची खिडकी उघडी होती. आणि बघा आणि सांगा मला की तुम्हाला कमेंटमध्ये की कोण होतं आणि म्हणजे तुम्हाला काय दिसलं तिथं हे सांगा मला. मला पण भीती वाटते. तर आम्ही त्या रूममध्ये होतो ना तेव्हा मग आम्हाला माहीत नव्हतं हे. नंतर आम्ही दुसरीकडे गेल्याच्या नंतर आम्हाला हे माहीत झालं. तर तुम्ही आम्हाला सांगा की नेमकी काय होतं ते. लय भीती वाटते. खूप काही सहन केलं मी त्या घरामध्ये आणि तिथूनच मी आजारी पडले होते. तर बघा आणि मला सांगा, सांगा मग आता. तर बघितलं ना, काय दिसलं तुम्हाला सांगा मला कमेंटमध्ये. आणि कोण असतं तर मग मला लगेच आम्हाला लगेच कळलं असतं ना की हा हे आमच्या ओळखीचं आहे, कारण तिथले सगळे आमच्या ओळखीचेच झाले होते. तिथं कोणीच नव्हतं, म्हणजे रात्री काढलेला आहे ते फोटो, पण आम्हाला ते पहिलं माहीत नव्हतं. नंतर माहीत झालं की तिथं काहीतरी नंतर सांगितलं म्हणजे. आणि दुसरीकडे गेल्याच्या नंतर तिथल्या मैत्रिणींसंग मी बोलत होते ना, तर मी त्यांना हे फोटो पाठवलं आणि सांगितलं का असं असं झालं. तर ते म्हणले हा तिथं असं काही अशा गोष्टी मी ते विश्वास नाही ठेवत, पण हे फोटोमुळं मला विश्वास ठेवावा लागतं आहे, कारण की खूप आजारी पडायची मी तिथं आणि जस्ट आमचं लग्नच झालं होतं तेव्हा. तर सांगा मला कमेंटमध्ये तुम्हाला काय दिसलं. मी अजूनसुद्धा भीते ते बघून. नाही केलं मी अजून कट ते फोटो, ठेवलं आहे असंच आठवण म्हणून ठेवली आहे, कारण की आमचा दोघांचा फोटो आहे त्यात. पण सांगा मला काय होतं ते.